दादा, याचं नाव काय?
बादल.
आज कोणा होणार आहे?
आज कोरेगाव मधलाच बैल आहे.
कोरेगावमधलंच आहे. नियोजन कोणी केलेलं आजचं?
मीच केलं.
तुम्हीच केलेलं. कोणत्या खांदी चांगला आहे?
दोन्ही खांदे आहे.
आज कोणत्या खांदी असणार आहे?
आज उजवी नाही.
उजवी नाही. त्याची खासियत काय आहे पळताना?
पळताना काय चांगला पळतो, खालून शेंड्यापर्यंत चांगला पळतो, काय नाही.
कोणत्या गटात असणार आहे समजलं?
गट नाही अजून समजला.
हां, चालेल. तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा. नमस्कार दादा.
नमस्ते.
आज कोणाला घेऊन आला?
बदाम.
बदाम.
मधवापूरवाडीकरांचा.
गाव कोणतं?
मधवापूरवाडी.
मधवापूरवाडी. आत्ताच पोचला इथे?
आत्ताच पोचलो.
आज नियोजन कसं आहे पायऱ्याचं याचं?
आज पायरा SK Patil, NK Patil Kumte यांचा बैल घेतलेला आहे आता म्हणजे आज पायऱ्यासाठी.
नियोजन कसं केलेलं आजचं हे?
नियोजन त्यांनी आमच्या सर सय्यद सर आहेत का ना सातारचे, त्यांनी ते नियोजन केलेलं आहे.
हां, याची खासियत काय म्हणायची?
दुई खांदी पब्लिकवर ठाम पळतो.
दोन्ही खांदी ठाम पळतो.
ठाम पळतो.
मागचं मैदान कुठलं केलेलं याचं?
अंगापूरचं केलं होतं.
अंगापूरमध्ये कसा पाहिलेला?
अंगापूरमध्ये कडन गट सेमी काढून फायनल राहिलेला आहे.
पब्लिकला पळतो चांगला?
पब्लिकला एक नंबर पळतो.
तुम्ही कधी खरेदी केलेला?
नाही, घरचा आहे, आपल्या घरच्या गाईचा आहे.
घरचा आहे.
हां, मडसनाळच्या काम्याची पैदास आहे.
चालेल चालेल. तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. हनुमंत विवाह जवाहर.
कुठून आलं तुम्ही?
खेड नांदगिरी.
खेड नांदगिरी. याचं नाव काय?
अंजीर.
आज कुणावर पायरा आहे?
आपशिंगच्या लक्षाबरोबर आहे.
हे नियोजन कोणी कसं केलेलं आजचं आहे?
नाही, हे नियोजन 8 दिवस झालं झालं झालेलं होतं.
कोणत्या खांदी चांगला आहे?
डावीने पळतो, दोन खांदी पळतो, पण डावीने सप्ताह सध्या पळतो.
आता सध्या डावीनेच पळतो. घरचा आहे का?
नाही नाही, एकच घ्या.
कधी घेतलेला तुम्ही हा?
तो 4-5 महिने झाले.
4-5 महिने झाले. यामध्ये कोणती कोणती मैदान झाले, त्यामध्ये रिझल्ट कसा आहे?
तर आता सगळे मैदानात गटपास आहे, फायनल राहिला 2-3 वेळा.
हां, चालेल. आजच्या सामन्यासाठी पण तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.
आज कोणाला घेऊन आला तुम्ही?
मुळशीकरांचा शिवाय.
मुळशीकरांचा शिवा. आज कसं नियोजन आहे पायऱ्याचं?
बऱ्याच शिरवड्याचा लारा.
नियोजन कसं केलेलं आजचं हे?
फोन आला होता आपल्याला, त्यांनी मागितलं घेऊन
हां, कोणत्या खांदे पळणार आहे आज?
उजवी, उजव्या खांदी.
का उजव्या खांदे पळणार आहे. चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा, आज कोणाला घेऊन आलात?
काढतोस.
आज कोणाबर असणार आहे?
इथला माणिक आहे, कोरेगावचाच माणिक आहे.
माणिक आहे. कोरेगावचा माणिक.
हा,
कोणत्या खांदे पळणार आहे आज?
ह्यो उजवीनं आणि त्यो डावीनं.
उजवीनं. हे नियोजन कोणी
माळशिरसमधून आलो,
हे कोणी नियोजन केलेलं आजचं हे सगळं?
त्यांचाच फोन आलता आपल्याला.
त्यांचं चालेल. चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा. याचं नाव काय म्हणायचं?
मास्तर,
आज कोणाबर असणार आहे?
आज पुष्पा.
पुष्पा बरं आहे. कोणत्या खांदे पळतो हा?
डावी.
डावीने. आजपर्यंत डावीनेच पाहिलेला. मागचं मैदान कुठले केलेलं?
मागचं निमसोडचं.
निमसोड.
त्यामध्ये कसा रिझल्ट?
2 नंबरला उतरलेली गाडी.
त्याच्यामध्ये 2 नंबरला होता.
दोन नंबर होता. त्याची खासियत काय आहे?
खासियत म्हणजे आता.
खासियत म्हणजे जेव्हापासून बैल मैदानात पोहतो तेव्हापासून गटाला लागतोच.
गटाला लागतोयच. हा तुम्ही कधी घेतलेला?
घेतलेला म्हणजे लहान असतानाच आहे, घरचंच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तेव्हापासून.
चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा. नमस्कार दादा.
नमस्ते.
याचं नाव काय म्हणायचं?
वस्ताद.
आज कुणाबरोबर असणार आहे?
आज तो जीवन ड्रायव्हर आमचा राजा आदत.
आज हे नियोजन कसं केलेलं आजचं पायऱ्याचं?
ते ड्रायव्हरांनीच केलं. आमचे ते बंधू रामभाऊ म्हणून आहेत थोडीशीचे पैलवान, त्यांनी पैलवाननीच केले आणि जीवन ड्रायव्हर.
हां. आज कोणत्या खांदी पळणार आहे?
दोन्ही हानी पोहतो बैल.
मागचं मैदान कुठलं झालेलं?
परवा नागठाण्याचा.
तिथे कसा रिझल्ट?
तिथं पळाली गाडी, फायनलला 5 नंबर केला. पळाली चांगली गाडी, तीच गाडी हाणायची.
सेम गाडी आज आणणार आहे.
हो.
चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हा, बरं.
आज कोणाबरोबर असणार रायफल?
आज निगडीच्या ह्याच्यावर थायमानभर.
थैमान बरं. हे नियोजन कोणी केलेलं आजचं?
सागर ड्रायव्हर दामनेर आणि ड्रायव्हर अपशिंगे.
त्यांनी. ड्रायव्हर कोण असणार आहे आज?
त्या गाडीला का?
हां.
त्या गाडीला करण ड्रायव्हर शिवतो.
करण ड्रायव्हर. कोणत्या खांदी चांगला आहे?
उजवी.
उजवीनं.
हां.
लहानपणीच तुम्ही घेतलं, लहानपणापासून तुमच्याकडे आहे का?
हां.
त्याची प्रॅक्टिस वगैरे कशी घेतलेली?
प्रॅक्टिस असते की चाल.
आणखी तो मैदान म्हणायचं आहे?
हे इकडं आल्यापासून दुसरं मैदान आहे.
मागच्या मैदानात किती काय रिझल्ट मिळालेला?
टाकाटाकीत मार खाल्ला सेमीला.
आज कोणाबरोबर असणार आहे?
बिपिन जाधव कोलवलीच्या पन्हाळ्यावर आहे.
याचं नाव काय?
शंभू नाव आहे. हा एक खान डावा खान पीठ पळतो आज बाहेर कुठं पण.
डाव्या खांदी फिक्स.
हा, मी असतोय स्वतः, नाही तर करण असतोय.
ड्रायव्हर कोण असणार आहे आज? तुम्ही स्वतः असता.
हा,
चालेल. त्याची खासियत काय म्हणायची?
बैल निकालात गाडी ओढतो.
निकालात ओढतो गाडी.
हा,
गट वगैरे काय समजलं?
नाही समजलं कुठं अजून.
नाही अजून.
हा,
चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
thank you.